पगोली उपडलेली आहे बाबा, दोन आलेले आहेत. किती ना? दोन ना?
खूप मोठं
बाबा हे बघ, दोन आलेले आहेत मस्त.
बघा, हा एक मादी आहे.
दोन, एक पादरी आणि पुन्हा एकदा एक मोठ्या बिग साईजचा.
सांगते हाक मारून येईना.
एक नंबर, दोन आलेले आहेत.
बाबा आलाय तो बघा काय बघा.
हे बघा टोमा आणि एक चिंबोरा. काय सीन आहे बघा मस्त. दोन मोठे आले मस्त. Thanks media, thanks. तर नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत आणि मस्त असाल. तर मी विघ्नेश म्हात्रे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे MI panvelkar. तर मंडळी तुम्ही आहे ना पावसाळी मुठे बघितले असतात, म्हणजे जेव्हा आपला पाऊस पडतो ना त्या टायमाचे मुठे तुम्ही नेहमी बघितले असतात. तर आज तुम्हाला दाखवते तो म्हणजे खारे पाण्यातले म्हणजे समुद्रातले मुठे, आणि ते आहे ना चिंबोरीपेक्षा खायला भारी लागतात. आता तुम्ही बोलाल ते भारी का, तर कारण ते भरलेले असतात त्याच्यामुळे ते खायला एक नंबर लागतात आणि एकदम आहे ना माव्यासारखे लागतात. तर तेच तुम्हाला मुठे आहे ना माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर चला दाखवते तुम्हाला. आणि आपल्यासोबत असणार तो म्हणजे आवऱ्याचा दादूस आणि व्यंकटेश कोहली ऑफिशियल चॅनल, ते आपल्याला उरणमध्ये भेटतील म्हणजे जेटीवर. तर जेटीवरच आपण जाणार आहोत. तर चला बघूया की आज किती मुठे भेटतात ते. पहिलीच पगोली आपण टाकतोय, तर बघूया आता पुढे काय काय लागते ते.
हे बघा बाबा, पहिलंच पागल तीन मोठे बघताय बघा. दाखव.
हे बघा, हे मोठे आले आणि दोन चिंबोरे आले बघा.
दोन पात्रा, दोन पाच. हे बघा मोठ्या बघा. पलटो थांब, पलटो पलटो पलटो.
बघा हा बघताय मोठे,
आत्र्या खाल्ल्या बघ, मोठ्या बघ. हे ते आत्री भान
नंबर मोठे आले बघा.
हे आखी नाही आणलीस? आखी आला, अजून एक आला.
हे दुसरं एक आले, पात्रे आले बघा.
पात्री चिंबोरा. पण यो खावाला एकदम भारी असते हो.
बघा काही ना काही लागतंयच आज.
यो काला पात्रा बोलतात, खावाला भारी लागतो.
हे बघा
भरलेला असतं यो. खरपांचा असते हो, तो चावतोय हो बेकार.
एक नंबर आले बघा.
काय काय आता
हा बघा
खरपांचा आहे, खरपांचा बर्फांचा.
एक नंबर आहे बघा. तर बघूया काय लागतं, काय नाही आला तर चला तो वापस टाकते.
फुकट. पुढचा बोलस हो.
इथे बघा दुसरी एक पगोली उचलते.
चलो चल.
ही बघा, तर बघूया काय येत आहे.
हे बघ, हे 2 3 4 5 6 एक बी नाही.
नाही आला, मोठे आलेला आहे.
पहिलाच मोठ्या,
हा बघा दुसरा मोठ्या लागलेला आहे आपल्याला मस्त.
पहिला मोठ्या आहे बघा. मोठ्या दाखव, देखो मोठ्या दाखव. हा अरे बाबा, असा का पकडला त्याला?
हा याला बोलतात मोठ्या.
बारके पोरं तो काहीच नाही का? काय नाही करी गे
हे बघा स्पायडरमॅन बघताय तुम्ही, स्पायडर. हा बघा मित्रांनो मोठ्या बघताय तुम्ही, आणि तोही करंजा जेटीवर. आणि दुसरा मोठ्या आहे हा.
लागतं पाहिजे.
बघा कसा आहे पाण्यातला स्पायडरमॅन बघताय तुम्ही.
उशीर झाला.
हा बघा, हे बघा
आपलं चिकनवाला उशीर आहे ताजं ताजं.
आणि मुख्या तो त्या बहिणा मोठा खेलवाला आले.
म्हणजे ठेव राजा नाही
त्याच्यानं ओके दिसता.
नाही काय नाही आला. आणि समोरला बघताय तुम्ही दोन मुठे.
तोच आले आर मोठ्या.
हा बघा तिसरी भगवती जाते आला बघा मस्त मोठे आहे का काय चिंबोरी.
आला बा. दाखव इथे. पावटाची आहे ना? हा, ही कोरली बघ किती मोठी. धर, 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 धर. कारण देत बाहेर. हा, ती त्याला दाखवते. आता तू उरू उगली बाबा.
बघ, नाही तर त्यांच्या
जाम मोठी चिंबोरी आली.
चला मच्छी पडते काय बघा. अजून एक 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 अंगच आहे. पपोलीची पालवणी होते.
हे बघा आणखीन एकदा एक मोठे आलेले आहे बघा.
आला का रे? आला आला आला. मस्त मीडियम.
हे टाकातून नाही काय होऊ दे ना होऊ दे नाही ते
दोन मोठे आलेत मस्त.
आता चावला नाही का तो?
हे बघा डँक्स इंडिया डँक्स करते ती म्हणजे तिसरी पालोनी.
अरे भरणं ठेव त्याला.
इथं बघा बाबा मोठा मोठा आले बघा, एक नंबर आले.
मोठा आहे. मोठ्या मोठ्या बघता तुम्ही. बिग साईजचा असला पाचवा मोठ्या.
हा बघा बिग साईज जाम मोठा आले, पाचवा मोठे.
ऐसा टाका, ऐसा टाका, हे बघ, ये मिळलं पाहिजे कोण.
ओके तुम्ही बघताय ते म्हणजे शेतावला. हा बघताय तुम्ही
असं
सातवी पगोली काढलेली आहे. आणि या बघा मस्त मीडियम साईजचा मुठे आले आणि तोही आपल्या व्यंकटेश कोहलीने काढले. बघा, मस्त असं मुठ्या बघा. आणि पकडल्यानंतर आहे ना तो डायरेक्ट हा बघा सावधान आणि विश्राम होतय. बघा मित्रांनो पगोली काढण्यात. आणि हा बघा पगोली काढल्या काढल्या मोठ्या बघा बिग साईजचा एक नंबर.
पुन्हा एकदा मोठ्या साईजचा तुम्ही बघताय बघा, मोठ्या बघताय तुम्ही, मोठ्या साईजचा मोठ्या. आणि पुन्हा एकदा म्हणजे सातवा ते आठवा मोठ्या बघताय ना, साईज बघा. बाबा बाबा, हे मोठ्या आहे का काय?
पण मला एक सांग, चिंबोऱ्या आणि याच्यात काय फरक आहे?
हे बघ बघा, आज डेंजर लागतोय खवाला, भारी खवाला भरलेला असतं एकदम.
चिंबोऱ्यापेक्षा भारी यो आहे गावाला. आणि
25 काम आहे बघा दिसतंय बघा.
बघा मित्रांनो मी तर जास्त खाल्ले नाही पण यांनी जास्त खाल्ले. तर मला सांग चिंबोरी भारी का मुठ्या भारी?
यांनी खाल्लं हे बघा, मोठ्या मस्त लागते खावाला, म्हणजे खरंच ते भरलेला.
खरंच ना? आणि हा बघा आणि याची स्टाईल बघा मित्रांनो, सावधान विश्राम. हा बघा पण चावला ना तर बहिणा चिंबोरीचा बाप आहे हो.
चावला तर डेंजर आहे.
याच्यातून मोठा होता.
मोठा होता. हा होय भाई, त्याला बिस्किन.
त्याचा दुःख पात्र्याच आहे, शांत बसला एकदम.
ये. कावारी कावारी आली. हे बघा मस्त मोठा आहे. जरा बाहेर करायला यो बघा. धाव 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 धाव. धावला धावला भाव धावला धावला धावला. तर थांब रे.
धावला ना त्याचा चावा बेकारूच आहे.
त्या कारला आठवा ना यो बघा मस्त
मस्त मोठा आला. आता तर सगळं मोठा मोठ्या यायला लागलं नाही. आठवा मोठ्या बघता तुम्ही.
माते
माझे आहे ना,
आठवा.
कवट सोडवीन काय तिने
आणि मादी आहे मला.
दाखव.
कवट
हा ही बघा मित्रांनो कवटांचीच आहे बघा.
ओ अंड कवटांची आहे, सोडून देशील.
सोडते हिला.
सोड
हे पण
सोडू
सोड सोड.
मला सांग मादी आणि नर मध्ये कसं ओळखायचं?
हे आता बाहेर आले नाही, मादी समजते असं
हा
प्लस ही अंड्यांची आहे.
गोल असते आणि नराचा असा त्रिकोणी असते बघा.
अच्छा, म्हणजे कवटांचा मुठ्या म्हणजे जशी आपली चिंबोरी असते ना तसा मादी आहे. आणि बघा कवटांची आहे. तर चला हिला सोडूया. चला हिला आपण आता सोडतोय.
सोडा
हे बघा. एक नंबर दोन आलेले आहेत. हे बघा डोमा आणि एक चिंबोरा.
बाबा बाबा चिंबोरा आलाय आणि ढोमा आहे बघा टाइमावर.
काय सीन आहे बघा मस्त.
एक नंबर. आणि बघा ढोमा बघा जिवंत, चांदी सोनं आहे बघा.
आज सिल्वर कॉईन
त्याने खालाय बघ चिंबोऱ्याने, बघ काय खालाय.
थोडकी खाली
एक नंबर. आज काम पतीच नाही
मग तेच ना छबी सध्या झाली.
बघा. चेहरा 12 वाजलेलं.
वर त्याचा तोंडांची कार ते ई वर तोंडांची वर वर वर
ही उपाशी मारतस त्याला.
ढोमा टाकते जेवा लागे.
चिंबोरा काय करतात भात?
चिंबोरा भात
मी पगोली काढलेली आणि दोन आलेले आहेत बघा.
हे बघा पुन्हा एकदा दोन मोठे बघताय तुम्ही. एक नंबर.
एक मोठ्या आणि एक पादरी. हा बघा दोन आली.
आले बघा पुन्हा एकदा तुम्ही बघताय बघा दोन मोठे.
हे बघा एक मोठ्या आणि एक पादरी आले बघा. एक शिंगऱ्याची आले आणि हा बघता तुम्ही मुठ्या.
आणि हा बघताय चिंबोरा आपल्याला आलेला असतात. बघा काय
बघा मुठ्या बघताय तुम्ही. तर चला याला
बघता
पिशवीत टाकूया आपल्या. ते दोन, एक पादरी आणि पुन्हा एकदा एक मोठ्या बिग साईजचा.
सांगताय हाक मारून य य नाही बघ ना हरामी.
हा बघा,
नेईल ताई कामच झाला तुमचा.
हा बघा मोठ्या बघताय तुम्ही आणि एक पादरी.
जाऊ याला टाक, मेन खरं टाक बरोबर.
हा
हे ते ते टाकू नको, हे खावाला भारी आहे.
मी कधी बोललो की मी याला टाकतो, त्याला माझा जीव झाला याने.
हे बघा मोठ्या बघताय तुम्ही बिग साईजचा मोठ्या. आणि लोकेशन बघा, अशा लोकेशन वर आपण करतोय मग ते म्हणजे बघूया. आणि याचं काय चाललंय बघा ना, या सोयी ना मग बाप यो धर पुष्पाराज 2 आहे हो, यो तो 1 आहे.
सांगताय य ऐकत नाही माझा. माझा हात नक्की आहे य. त्याची नांदी काय तो काय. यो बघा ये बाई
हा 3 वेळा काढला याने.
हे बघा, टाकल्या टाकल्या लगेच आपला सावधान विश्राम झालेला आहे.
माती आहे.
मादी बघा, ही मादी आहे बघा. हे वलवल बघा, आपल्या चिंबोऱ्या सरळ वलवल करतात आणि ही बघा उलटी वलवल करते बघा.
म्हणजे पगोली साईज बघताय बघ, बरोबर मोठे आहे ना
आणि बघा पुन्हा एकदा, आणि बघा मस्त मोठे आलेले आहे.
सबन आतरी बघ असली वरली त्याने.
ही बाबा ना बघताय मोठ्याची साईज
ही बघ खालशी.
बरं साईज आहे. तो बघा मस्त मोठे साईजचा मोठा बघताय.
आणि खातय बघ कसा तो.
हो हो हो, तो बघा लय भुकेलेला असतं यो तुझ्याच सारखा.
मग खाऊ टाक.
पगोलीची पालवणी होते.
हे बघा आणखीन एकदा एक मोठे आलेले आहे बघा, मस्त.
आला का? आला आला आला. मस्त मीडियम साईजचा आहे पण मस्त आहे.
Thank you शेटने काढलेलं आहे. हा बघा, छोटासाच आहे पण मस्त आहे.
ऐसा ठेव.
तर पगोली उपटलेली आहे बाबा, दोन आलेले आहेत. किती ना? दोन ना?
दोन मोठे जागेवर मस्त समजतं का?
दोन बाबा, हे बघ दोन आलेले आहेत मस्त.
हो बघा हा एक
मादे आहे.
ही मादी आहे, दोन्हीला मादी आहेत बघा.
दोन विला माद्याच असत.
एक मोठी बहिणी, एक बारीक बहिणी.
आज बघ कसं ते खाता नो.
ही बघा दोघीला बहिणीशी आलेले आहेत मस्त.
हे बघा मादी मस्त आलं.
आज कोणता तोंड बघून आलेला काय माहिती. पुन्हा एकदा पगोली टाकतोय आणि आज खराब हाताने चांगला काम केलेलं आहे.
साल्या कसला मोठा आलाय बघ.
हे बघा, तर असा बिग साईजचा आले बघा.
दणके आहे
चिंबोरे का चिंबोरे मोठे आहे ना, मोठ्या बघताय तुम्ही.
मोठ्या. ते पाठव व्हिडिओ पाठवली परत खरंच.
मस्त. हा मोठ्या
कधी आला?
14वा मोठ्या आहे बघा मस्त.
चालला कधी?
चला आज एक नंबर व्हिडिओ झालेली आहे आपली.
हा.
तर बघा आज भेटलेले पगोल्यांना मोठे बघताय तुम्ही. चला खाली दाखवते तुमचं पण. तर बघा मंडळी, आज आपल्याला पगोल्यांना भेटलेले मोठे बघताय तुम्ही, कमीत कमी 12-15 भेटलेले आहेत. आणि हे बघा मस्त असे आहेत बघा.
मस्त असे बघा.
आणि हे मोठे बघा.
चाव येते.
तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नाही नक्की कमेंट मध्ये सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Mi panvelkar या चॅनलला. तर चला भेटू एका नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.